हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा. हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे.
जालना जिल्हा संवाद दौरा व पक्षप्रवेश सोहळा. काल युवा नेते माननीय अमन आनंदराज आंबेडकर साहेब हे जालना संवाद दौऱ्यावर आले असता परतूर तालुक्याच्या वतीने वाटूर फाटा येथे भव्य असे स्वागत करण्यात आले.
रिपब्लिकन सेनेचं, रिपब्लिकन सेनेचं, अमन साहब तुम आगे बढ़ो, अमन साहब तुम आगे बढ़ो. रिपब्लिकन सेनेचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
गेले रे ते सूत्रसंचालन. आंबरे साहेब. चला चला वरी चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
जिल्ह्यामध्ये दौरा असताना इकडे या गावी आल्यानंतर फार उशीर झाला, तीन तास उशीर झाला असून सुद्धा तुम्ही एवढ्या आतुरतेने आमची वाट पाहते, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे अभिनंदन आणि आभार मानतो. हा तुमचा तीन तासाचा जेवढी तीन तासाची तुम्ही वाट पाहताय आणि ते पाहून कुठे ना कुठेतरी असं वाटतंय की तुमच्या मनात पण काही ना काहीतरी खंत असेल जी तुम्हाला खूप महिन्यांपासून आणि वर्षांपासून असेल. आपल्याला आनंदराज साहेबांनी या इलेक्शनसाठी, महानगरपालिकेसाठी की असू दे, जिल्हा परिषदेसाठी असू दे, महानगरपालिकेसाठी असू दे, शिंदे साहेबांवर युती केली, शिवसेनेसोबत युती केली, कुठे ना कुठेतरी आपण एक सत्तेचं पाऊल टाकलंय आणि आता आपण आंबेडकरी अनुयायांना आणि आंबेडकरी समाजाला कुठे ना कुठेतरी सत्तेत पोहोचवण्याचं काम हे आपण आनंदराज साहेबांच्या नेतृत्वाखाली करतो. मागची अनेक वर्ष आपण आप, आपल्या आंबेडकरी समाजाला कुठे ना कुठेतरी सत्तेत नेण्याचा एक ध्येय ठेवलेला आणि एक विश्वास ठेवलेला की आपण आपल्या आंबेडकरी समाजाला सत्तेत टाकू किंवा नेऊ तरी, पण तो कुठे ना कुठेतरी एक त्याला एक थांब आली किंवा कुठल्या तरी कुठेतरी आपण अडकलो किंवा काय झालं आपल्या कोणालाच समज समजलं नाही. पण त्या पाच दहा वर्षामध्ये आपण सत्तेचा पायरी पण चढलो नाही. पण आता या इलेक्शनमध्ये आमदार साहेबांनी शिंदे गटासोबत शिवसेनेसोबत जी युती केली आहे ती एक खरी युती असं मी मानतो. आणि साहेबांनी जी युती केली आहे ती खरं म्हणजे स्वतःसाठी नव्हे किंवा कुठल्याही मोठ्या नेत्यासाठी नव्हे पक्षामधल्या, तर तुमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासाठी युती केली. या युतीमधनं साहेबांना काहीच फायदा होणार नाहीये किंवा इकडच्या कुठल्याही मोठ्या नेत्यांना फायदा होणार नाहीये. तो होणार आहे म्हणजे आपल्या सर्वसामान्य लोकांना होणार आहे आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना होणार आहे. इतके वर्ष आपण बघितले असतील, आपले पोरं, आपले युवा एक कुठल्या ना कुठल्या तरी नेत्याच्या मागे फिरत असतात, त्याचा प्रचार करत असतात, जे झेंडे घेऊन फिरत असतात. आता कुठे ना कुठेतरी वेळ आली आहे की आपल्या त्याच आपल्या पोरांना आणि आपल्या कार्यकर्त्यांना सत्तेच्या पायरीचा पायरीमध्ये पाऊल टाकायचा वेळ आली आहे. म्हणून मी तुम्हाला सर्वांना एवढं सांगतो की आता जी वेळ संधी आली आहे ह्याच्या पुढे चार वर्ष तर इलेक्शन होणार नाहीयेत किंवा कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थाचे इलेक्शन तरी होणार नाहीये. तर ही जी साहेबांनी इलेक्शन मध्ये युती केली आहे या युतीचा आपण सर्वांनी पुरेपूर फायदा घ्यावा. आता जसं आपण बघितलं असेल, बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहायला घेतलं तेव्हा त्यांना खूप विरोध झाला. शिंदे साहेबांनी जेव्हा त्यांना वाटलं चुकीचं होतंय तेव्हा शिवसेनेतून बाहेर निघाले तेव्हा खूप विरोध झाला, तेव्हा त्यांना गद्दार बोलले, काय काय बोलले.
आता सुद्धा अण्णा साहेबांनी जेव्हा युती केली तेव्हा सुद्धा त्यांच्यावरती भरपूर टीका झाली की तुम्ही बाबासाहेबांची गद्दारी करताय, हे करताय. पण कुठे ना कुठेतरी एक चांगलं पाऊल टाकण्यासाठी किंवा एक चांग चांगल्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला एक पाऊल पुढे जावंच लागतं. भले ते कार्य तुम्हाला काही लोक बोलतील, तुम्हाला लोक विरोधात बोलतील तुमच्या, पण जेव्हा लोक विरोधात बोलतात तेव्हाच तुम्हाला वाटतं की तुम्ही तुमच्या समाजासाठी काही ना काहीतरी बरोबर करताय. म्हणून आता ही संधी आहे, तुमच्यामधला एक एक कार्यकर्ता ज्याच्या जो आर्थिक सुद्धा नीट नसेल किंवा ज्याची आर्थिक कपॅसिटी सुद्धा नसेल की मी माझी इच्छा आहे लढायची, माझ्या मागे माझा अख्खा गाव आहे, माझ्या मागे अख्खा तालुका आहे, माझ्या मागे अख्खा जिल्हा आहे, या सर्व लोकांना आता संधी आली आनंद साहेबांकडनं. याच्यामध्ये असं बघितलं जाणार नाही की तो जास्त अमीर आहे की हा याच्या मागे जास्त कार्यकर्ते, ज्याच्या मागे समाज असेल, ज्याच्या मागे त्याचा गाव असेल, जो ज्या जो माणूस असेल जो सगळी कामं करू शकतो, ज्या गावाचे प्रश्न सोडू शकतो, ज्या जिकडे राहतो तिकडचे प्रश्न सोडू शकतो, त्या माणसाला आनंदराज साहेब स्वतः कुणालाही इकडच्या पदाधिकाऱ्याला न विचारता साहेब स्वतः इथे तिकीट देणार आहे. आणि आपण ज्याच्याशी युती केली आहे शिंदे साहेबांची, जो काही छोटा मोठा पक्ष नाही, त्या पक्षाचे पदाधिकारी आपल्याहून शंभर पटीने जास्त आहे. आपण असा विचार नका करू की आपण युती केली आहे म्हणजे आपण जाऊन उद्या साहेबांना मागितलं साहेब मला तिकीट द्या तर लगेच साहेब तिकीट देतील. पहिलं साहेब स्वतः अभ्यास करतील, त्याच्यानंतर शिंदे साहेब स्वतः अभ्यास करतील आणि मग त्यांच्याकडून त्यांना सुद्धा ही जी इलेक्शन आहे त्याच्यामुळे त्यांचे जास्तीत जास्त नगरसेवक असो, ग्रामपंचायतचे सदस्य असो, कुठलेही महानगरपालिका असो, त्यांना त्यांचे सुद्धा जास्तीत जास्त नगरसेवकांनी पाठवायचे आणि आपल्याला सुद्धा आपले रिप्रेझेंटेटिव्ह जास्तीत जास्त ग्रामपंचायत सेवक पाठवायचे. म्हणून आतापासून, आजपासून, उद्यापासून गावोगावी जा, जिल्ह्या जिल्ह्यात जा, तालुक्या तालुक्यात जा, तुमच्या वॉर्डात कामं चालू करा. पाण्याचे असतील, पाईपाचे असतील, रस्त्याचे असतील, कुठलेही छोटे छोटे कार्य कठीणाई असतील, घराघरांमध्ये लाईटचं असेल, ते स्वतःपासून घरा स्वतःच्या घरापासून चालू करा. एक रोज एक एक घर करा किंवा दिवसाला दोन दोन घरं करा. जेवढी तुमची ओळख आहे, जेवढी तुमची ओळख निर्माण होते थोड्या दिवसांमध्ये, तेवढी ओळख वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण आता ही जी संधी आली आहे ही परत संधी कधी येईल नाही येईल हे आपल्याला कधीच माहित नाही. म्हणून आता जेवढी संधी साहेबांनी तुम्हाला जो गोल्डन स्पून आपण त्याला म्हणतो की तुम्हाला साहेबांनी सगळं आणून दिले ताटामध्ये, ते आता आपल्याला स्वतःला खायचंय. असं नाही की साहेबांनी ताट आणल्यामुळे साहेबच भरवतील आपल्याला, साहेब भरवतील बरोबर, पण ते खायला पण आपल्याला यायला पाहिजे. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो की हे जे इलेक्शन आहे ते आपण सगळ्यांनी एकसाथ येऊन लढूया. एकनाथ शिंदे साहेब असतील, आनंदराज साहेब असतील, या दोघांना त्यांचं पाठबळ एकदम खंबीरपणे आपण त्या दोघांनाही साथ देऊया. आणि त्यांचे जेवढे जास्तीत जास्त नगरसेवक असतील, पंचायत समितीचे असतील, या सर्वांना.